वसुंधरेच्या रक्षणासाठी amravati महानगरपालिकेमध्ये दोन ऑक्टोबर दोन हजार वीस ते एकतीस मार्च दोन हजार एकवीस पर्यंत माझी वसुंधरा अभियान राबविण्यात आलं. या अभियानाच्या अंतर्गत आठवड्यामधील दर बुधवारी हा नो व्हेकल डे म्हणून पाळण्यात आला. मनपा परिसरामध्ये सायकलशिवाय कोणालाही प्रवेश दिला जात नव्हता. या अभियानाचा समारोप एकतीस मार्च रोजी सायकल फेरीने करण्यात आला. महापौर चेतन गावंडे, महानगरपालिका आयुक्त प्रशांत रोडे यांच्यासह पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी यांनी सायकल फेरीमध्ये सहभागी होऊन प्रदूषण टाळण्याचा संदेश दिला. ही जनजागृती रॅली श्याम चौक येथून सुरू झाल्यानंतर जुने मोटर स्टँड, बापट चौक, जयस्तंभ चौक, राजकमल चौक अशी मार्गक्रमण करीत महानगरपालिकेच्या प्रांगणामध्ये आली व येथे सायकल फेरीचा समारोप करण्यात आला. महानगरपालिकेचे कर्मचारी नंदकिशोर पवार व दिलीप गाढवे यांनी निरंतरपणे सायकलचा वापर करून महानगरपालिकेमध्ये सेवा दिल्याबद्दल त्यांचा शाल, श्रीफळ, रोपटे व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. आरोग्य व पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टिकोनातून प्रत्येकाने या अभियानामध्ये सक्रिय सहभाग नोंदविला. अधीनस्थ अधिकारी, कर्मचाऱ्यांसह परिसरातील किमान पाच नागरिकांना याचे महत्त्व पटवून अभियानाची व्याप्ती वाढविण्यात आली. लॉकडाऊनच्या काळामध्ये पर्यावरणामध्ये सकारात्मक बदल दिसून आलेला आहे. जगभरामध्ये ग्लोबल वॉर्मिंग, हवामान बदल बाबत चिंता व्यक्त केल्या जात आहेत. महापालिका क्षेत्रामध्ये दोन ऑक्टोबर दोन हजार एकवीस ते एकतीस मार्च दोन हजार एकवीस दरम्यान प्रत्येकाच्या जीवनाशी निगडित व निसर्गाशी संबंधित माझी वसुंधरा अभियान राबविण्यात आलं. यामध्ये पृथ्वी, वायू, जल, अग्नी आणि आकाश या पंचतत्वावर आधारित शाश्वत निसर्गपूरक जीवन पद्धती अवलंबिण्यासाठी हे अभियान सुरू करण्यात आलं होतं. सायकल चालविल्यामुळे पर्यावरणाला मोठ्या प्रमाणात फायदा झालेला दिसून येत आहे. तसेच सायकल चालविल्यामुळे शारीरिक व्यायाम होतो, वाहतुकीच्या कोंडींमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सवलत मिळते, असे महापौर चेतन गावंडे यांनी यावेळी आपले मत व्यक्त केले.
amravati महानगरपालिकेच्या वतीने माझी वसुंधरा अभियानाचा आज सायकल डे, जो आम्ही दर बुधवारी नो व्हेकल डे म्हणून साजरा करत होतो, त्याचा समारोप आज झाला. या अभियानाच्या माध्यमातून शासनाच्या ज्या मार्गदर्शन तत्वानुसार ज्या गाईडलाईन आम्हाला दिल्या होत्या त्यामध्ये प्रामुख्याने एक दिवस no vehicle day, solar water हीटरचं जे यूज करत नागरिक आहेत त्यांना पाच टक्क्याची सवलत, झाडे लावा झाडे जगवा, तलावातलं गाळ काढणं असेल, पाण्याचं पुनर्भरणाचा कार्यक्रम असेल, असे विविध कार्यक्रम सांगितले होते. आणि आज नो व्हेकल डे अर्थात सायकल डे जो आम्ही चालू केला होता, आज त्याचा समारोप झालेला आहे. या अभियानामागची भूमिका या पर्यावरणाचं संवर्धन झालं पाहिजे या दृष्टीने केलं. मी येणाऱ्या काळामध्ये या अनुषंगाने amravati महानगरपालिका क्षेत्रातील सर्व नागरिकांना विनंती करेल की आपणही सुद्धा या अभियानामध्ये सहभागी व्हावं, जेणेकरून स्वच्छ amravati आणि हरित amravati चे जे स्वप्न आहे ते साकार होईल.
माझी वसुंधरा अभियानामध्ये महापौर चेतन गावंडे, उपमहापौर कुसुम साहू, स्थायी समिती सभापती सचिन रासने, मनपा आयुक्त प्रशांत रोडे, सभागृह नेता तुषार भारतीय, विरोधी पक्षनेता बबलू शेखावत, गटनेता राजेंद्र तायडे, गटनेता चेतन पवार, नगरसेवक विलास इंगोले, उपायुक्त सुरेश पाटील, रवी पवार, पर्यावरण संवर्धन अधिकारी महेश देशमुख, सहाय्यक आयुक्त नरेंद्र वानखडे, योगेश पिठे, कार्यकारी अभियंता सुहास चव्हाण, पशुशल्य चिकित्सक डॉक्टर सचिन बोंद्रे, जनसंपर्क अधिकारी भूषण पुसतकर, उद्यान अधीक्षक मुकुंद राऊत, समाज विकास अधिकारी धनंजय शिंदे, अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.